गुरुजींनी काय उत्तर दिलं ते आपण पुढे ऐकू, पण या विवाहित बहिणीने गुरुजींना काय प्रश्न विचारला ते आधी पूर्ण ऐका. या बहिणीने गुरुजींना विचारलं की माझा नवरा दुसऱ्या राज्यात काम करण्यासाठी गेला होता, त्यावेळी मी खूप मोठा पाप केला, मला एकटेपणा भासत होता आणि अशा वेळी मी एका व्यक्तीच्या प्रेमात पडले आणि त्यासोबत मी संबंध ठेवला, पण आता मी असं कधीच करणार नाही. गुरुजी, देव मला माफ करणार का? तर गुरुजींचं उत्तर आहे का.
रामचरितमानस में भी लिखा है, पति वंचक परपति रति करई, रौरव नरक कल्प सत परई। जो अपने पति की वंचना करके, धोखा देके किसी और पुरुष के साथ वैसा व्यवहार करती है, तो बोले 100 कल्प तक रौरव नरक में पड़ती। ये शास्त्र झूठे नहीं, 100 कल्प।
गुरुजी बोलत आहेत की रामचरित्र मानसमध्ये लिहिलेलं आहे की जी स्त्री आपल्या नवऱ्याच्या पाठीमागे त्याच्या पाठीत सुरा खोसून किंवा पतीला दगा धोका देऊन परक्या पुरुषासोबत असलं व्यवहार करते, नवरा असून देखील परक्या पुरुषासोबत संबंध ठेवते, ती ती स्त्री नरकात 100 कल्प म्हणजे एक कल्प कितीतरी कोटी वर्षांचा असतो, तर असे 100 कल्प त्या स्त्रीला नरकात राहावं लागेल. हल्ली आपल्या देशात बऱ्याचशा विवाहित स्त्रिया पती असूनसुद्धा वाईट वळणावर वळत आहे. तर अशा खोट्या प्रेमात अडकू नका. पती हा परमेश्वर असतो, त्याच्यासोबत छळ आणि कपट करू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्तिज्ञान Marathi चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करणे विसरू नका.